कधीच नाही चुकणार तुमचे फेवरेट टीव्ही शो सी फाईव्ह सोबत तेही एकदम फ्री वसू फोन आलाय हॅलो हा बोल वसू आजोबा बोलतो बनी अरे बनी, ए, एक बनी. स्पीकर तुमचे आई माझे बोलत नाहीये बनिबाळा अरे शांत हो शांत बघू आणि मला नीट सांग नेमकं काय झालंय ते आता काय तुला मला मला बरवलं नाही फक्त तिनं मला बरवलं हा तिच्या एवढंच ना अरे तू काय आता लहान आहेस का रे नाही मी आणि मी सगळं संपवलं तरी पण तिने बघितलं नाही माझ्याकडे

असं नाही आहे बनी बाळा शेवटी आई आहे ती तुझी नाही असे कोणी कोणी बोलत नाही तुम्ही आठ जाते इकडे आणि मला घेऊन जा बनी बाळा शांत हो शांत हो आधी बनी काय कर... रे बनी रडतोस का तू हा हां बाबा आकाश बोलते राव तुम्ही नेमके काय झालं साच्याना काय नाही ते यार आज킨 शायद छोटासा प्रॉब्लेम झाला त्यामुळे वसुंधरा थोडा चिडलात अरे देवा नाही तुम्ही काळजी करू नका मी हँडल करतो सगळं ठेवतो तुम्हाला हो ठीक आहे पण काळजी घ्या तुम्ही पण देवतो था हेलो व काय झालं एवढंच ना मी करतो ना मला दाखव तुला एक गंमत सांगू काय मी आहे ना तुझ्या आईपेक्षा जास्त <laughs> हुशार आता कसं असल्यास जा तुझे घेऊन ये मी मग चेक कर झी फाईव्ह ऍप डाऊनलोड करा आणि पहा सर्व एपिसोड्स एकदम फ्री